तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Pizza आणि बर्गर याच्याबद्दल काय मत आहे? कारण सध्या याचा ट्रेंड खूप चाललाय. काय होतंय, आता पिझ्झा आणि बर्गरच्या अशा ऑफर आहेत काही काही ब्रँड्समध्ये, अगदी 49 रुपीजला तुम्हाला एक बर्गर भेटणार, तुमचं तात्पुरतं जेवण पोटभर होणार आणि त्यातल्या तो चव असणार.
पोट भरणार. Pizza-Burger फार पुढचा विषय झाला. गल्लोगल्ली आता वडापावचे गाडे झाले आणि लोक ते क्रेविंग अवॉइड नाही करू शकत आहे.
बरोबर.
एकदा वडापाव खाल्ला की घरी काय जेवण काय करणार आहे.
नाही, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी आलंय. हा.
तर it is just काही लोक वडापाव खातात, काही लोक बर्गर खातात, पिझ्झा खातात.
बरोबर.
अल्टिमेटली भरपूर आउटसाइड इटिंग होते सध्या. तर हे खाऊन तुम्ही बॅलन्स न्यूट्रिशन कधीच बॅलन्स म्हणजे तुमचं न्यूट्रिशन कधीच बॅलन्स होत नाही. हे खाऊन तुमचं न्यूट्रिशन कधीच बॅलन्स होऊ नाही शकत. तुम्हाला जर न्यूट्रिशन बॅलन्स करायचं आहे तर तुमचे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स हे सगळं व्यवस्थित बॅलन्स असले पाहिजे, तर तुमचं मील हे कम्प्लीट असू शकतं. एकच गोष्ट जर आपण फोकस केलं, लाईक बर्गर, फक्त कार्ब्स खाताय, तुमचे प्रोटीन रिक्वायरमेंटचं काय, तुमच्या फायबर्सचं काय? तर मग हे फुलफिल नाही होते आणि अल्टिमेटली आपण परत मायक्रोन्युट्रिएंट, मॅक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सीवर येतोय आणि आपणच लाईफस्टाईल डिसऑर्डर्सला इन्व्हिटेशन देतोय.
प्रमोट करतोय. एक्झॅक्टली.